आपण पाहत आहात आर के न्यूज, बातमी तुमची, आवाज आमचा.
यड्राव येथे प्रतिक पाटील यांच्या विजयाचा जल्लोष. यड्राव जिल्हा परिषद व यड्राव पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये शाहू विकास आघाडीचे प्रतीक प्रकाश पाटील हे पाचशे शहात्तर मतांनी विजयी झाले. विजयी गटाच्या समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करीत गावातील प्रमुख मार्गावरून विजयाची मोटरसायकल रॅली काढून एकच जल्लोष करण्यात आला. यड्राव जिल्हा परिषद मतदारसंघात शाहू विकास आघाडीकडून रंजना सूर्यकांत कोळी यांना आठ हजार चारशे अकरा मते मिळाली. भाजपकडून संजना पोपट पुजारी यांना सहा हजार आठशे सत्त्याण्णव मते मिळाली, तर राष्ट्रीय काँग्रेसकडून अर्चना अमोल चौगले यांना आठ हजार आठशे त्रेचाळीस मते मिळाली. यामध्ये राष्ट्रीय काँग्रेसच्या अर्चना अमोल चौगले यांना चारशे बत्तीस मतांनी विजयी झाल्या. यड्राव पंचायत समिती मतदारसंघात शाहू विकास आघाडीकडून प्रतीक प्रकाश पाटील यांना सहा हजार दोनशे वीस मते मिळाली. भाजपकडून विजय बापूसो पाटील यांना पाच हजार सहाशे चव्वेचाळीस मते मिळाली, तर शिवसेना उबाठाकडून सतीश शंकर प्रभावळकर यांना आठशे पन्नास मते मिळाली. यामध्ये शाहू विकास आघाडीचे प्रतीक प्रकाश पाटील हे पाचशे शहात्तर मतांनी विजयी झाले. विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला. यावेळी सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर, प्रकाश अकिवाटे, जीवंधर मुरचिट्टे, महावीर पाटील, प्रकाश अकिवाटे, कुणालसिंह नाईक निंबाळकर, सरदार सुतार, उल्हास भोसले, लक्ष्मीकांत लड्डा, रंगराव कांबळे, अक्षय भोसले, मेजर सुजित गरड, बंडू दाभाडे, राकेश पाटील, सुकुमार क्षीरसागर, दत्तात्रय साळोखे, प्रमोद कांबळे, विजय तालुका विजयता पाटील, सुमित सुतार तसेच यड्रावकर व निंबाळकर गटाचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आर के न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.